नमस्कार प्रेक्षकांनो, या शिवा मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच Marathi Malika lover या चॅनलवर तुम्हाला रिव्ह्यू यापुढेही पाहायला मिळत राहणार आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे आशू आता शिवाला गाडीवर घेऊन आलेला असतो लग्नाच्या ठिकाणी आणि दोघांनाही एकत्र पाहून या ठिकाणी सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला आपल्याला दिसतोय. त्याच्यामुळे या ठिकाणी प्रचंड काही जण संतापतात. हे आशूची वडील आई तर प्रचंड संतापते, ही मुलगी तुझ्यासोबत काय करते आणि बरेच या ठिकाणी बडबड करताना दिसते. तुझ्याकडे मध्ये खूप स्वाभिमान आहे ना, मग स्वाभिमान असणारी व्यक्ती असे करते. माझ्या इथं कोणत्या तोंडाने आली, माझ्या व मुलाला या ठिकाणी तो कोणत्या हक्काने घेऊन गेले आणि घेऊन गेले तर गेले, डायरेक्ट किडनॅप केलं, असं बरेच आरोप ते या ठिकाणी आपल्याला करताना दिसतं. तेव्हा या शिवाची आई बोलते, तिने काही केलं नाही असं बोलू नका तिला. मग काय करू, हिनेच सगळं केलंय आणि बरेच बडबड करताना दिसते. आशू पण बोलतो की तिची काय चुकी नाही, माझं ऐकून घे. आणि मग यानंतर इथे आशूला आधीच माहिती आहे हे सगळं दिव्याने केलेलं आहे आणि सगळा गैरसमज दूर झालेला असतो. तो सांगण्याचा आईला प्रयत्न करतो पण आई काय ऐकण्याच्या मनच येत नसते. त्यानंतर या शिवाची आई पण बोलते ती असं काही करू शकत नाही. तेव्हा ती बोलते, जेव्हा तडजोडीने या ठिकाणी दोघांचं लग्न झालं होतं, मला माहिती आहे तुमची मुलगी आहे, तुम्हाला काळजी असेल, पण लग्न झाल्यापासून मी पण नुसती आशूची काळजीच करते, परंतु ही काळजी आता मी कायमची संपून टाकणार आहे. वैतागले मी सारखं सारखं हे करून, ही पोरगी काय काय करेल भरोसा नाही. तेव्हा आशू बोलतो नाही तिची काही चुकी नाही. अरे आशू तू असं बोलूच करू शकतो, तिने काय काय या सगळ्या गोष्टी केल्यात आधीच्या माहीत नाही काय, सगळ्यात जुन्या गोष्टी ती या ठिकाणी आपल्याला उकरून काढताना दिसते. ही सगळं काही परत त्याच गोष्टी करेल आणि नंतर मी केलं नाही साजूक होईल आणि नामी निराळ राहील. त्याच्यामुळं आता या गोष्टी वारंवार घडायला नको असं ते बोलून या ठिकाणी प्रचंड या शिवाला बोलताना दिसतं. परंतु शिवा इथे एकदम शांत बसलेला असते, काहीच या ठिकाणी उत्तर देत नाही. उलट आई पण आणि बाकीचे समजवतात प्लीज शांत हो, ती असं काय करू शकत नाही. आशूही खूप समजवण्याचा या ठिकाणी आईला प्रयत्न करतो पण त्याला बोलूच देत नाही. ते आशूच्या आई सीताबाई त्याला बोलवते, अरे तू विसरला का, तुला अजून काय बोलायचं आहे, मागे ज्या काही गोष्टी घडल्या तुझ्या जीवावर बेतलं होतं, थोडक्यात वाचलं, तू विसरली का आणि हे सगळं हिने केलं होतं, अजून तू काय तिची बाजू घेतो का, कळत नाही का, हिने तुझ्या आयुष्यात खूप वाईट अनुभव आणलेत, खूप आयुष्य तुझं वाटोळं झालं असं बोलताना दिसेल. त्या शिवाला प्रचंड बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत. तेव्हा बाकीचे हे बोलतात अरे बस झालं, तिचं काय बोलणं आहे सर ऐकून ते की शिव असं करणार नाही. तेव्हा ती असं करणार नाही म्हणजे याच्या आधीही केलं तिने आणि आता मी तिला सोडणार नाही, पोलिसांनाही बोलवायचं आहे, सगळं सोक्षमोक्ष लावून टाकायचं आहे. तेव्हा तिचं नवरा बोलतो अरे हे शिवा असं का करेल, शिवा त्याच्यावर एवढं प्रेम करते त्याची ती शिक्षा देते का? तेव्हा नाही, असं काही नाही आहे, आणि ह्या या ठिकाणी आपल्याला आशू बोलतो, अरे मला जेवढं लागले ना तेवढं तिला पण लागले, दिसतंय ना तुला, तरी कशाला बोलते, ती तिच्या कर्माने गेली असं या ठिकाणी बोलताना दिसते आणि ती तिच्या चुकीची शिक्षाच आहे असं बोलताना दिसते. आणि मग या ठिकाणी पोलिसांना फोन लावायला सुहासला दिव्याला ती सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसते, परंतु कोणीच फोन लावत नाही, त्यामुळे चिडते. तुम्हाला कोणी फोन लावायचाच नाही असं ठरवलं आहे का? तेव्हा फोन लावायची गरज नाही. आणि आजीबाई पण बोलते शिवाने असं काही केलं नसेल, एवढं वाढवण्याची काही गरज नाही. तेव्हा नाही मी फोन करणार. आणि मग या ठिकाणी सुहास दिव्या घाबरलेला असेल तर आशूचं त्यांचं आधीच जर बोलणं झालेलं असेल तर आपण संपलो, फोन लावण्यात काय अर्थ नाही, म्हणून ते फोनच लावत नाही. शेवटी हीच सीताबाई फोन लावते आणि बोलते, हॅलो, हा पोलीस इन्स्पेक्टर, हा मी बोलते. तो पण त्याच्याविषयी बोलतो, आशूचं माझं बोलणं आलं हो त्याचविषयी मला जे काही गोष्टी बोलायच्या आहे ना तुम्ही लवकरात लवकर इकडे या, आरोपी आमच्यासमोर आहे, आशू पण इथं आहे, तुम्ही लवकरात या. आणि आशू तुला घाबरायची गरज नाही आहे, तू आता सेफ आहे. आणि ते शिवाला बोलते, तू कुठं घेऊन गेली होती तिला, सगळा चा उद्देश काय होता, लग्न मोडण्याचाच उद्देश होता ना. आणि बरंच गोष्टी या ठिकाणी बोलताना दिसते. शिवा बिचारा इथं गप्पच बसते, काहीच बोलत नाही. आणि मग पोलिस येतील आणि तुला घेऊन जातील तेव्हा तुला कळत असेल. ही सीताबाई बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि थोड्या वेळाने पोलिस तिथं येताना या ठिकाणी दिसतात, त्यामुळे धक्का बसताना आपल्याला बाकीच्यांना दिसतोय. इकडे पोलिस येताना दिसतात, आता न्याय मिळणार, नेहा तू काळजी करू नको, तुझं लग्न आशूसोबतच होणार, मुहूर्तावरच होणार. आणि इथे आजी बोलते, माझी मुलगी असं काय करू शकत नाही. आई बोलते, तिने असं काय केलं नाही, शिवाबाळा बोल ना, काय झालं नक्की सांग ना. पण ती शांतच बसते, काय बोलत नाही. ही एकदम शांत बसते, काय बोलू ना, त्याच्यावरून कळते ना हेच चोर आहे. ही आशू बोलतो, आई माझं ऐक तर. नाही नाही आता मी तुझं काय ऐकणार नाही, खूप झालं आतापर्यंत तुझंच ऐकले, हिला शिक्षा भेटणारच. पोलिसांना बोलते, हिला तुम्ही घेऊन जावा, ही आरोपी आहे आणि चांगली शिक्षा द्या. तेव्हा पोलिसांना तो बोलतो, हे सगळं चुकीचं आहे, हे सगळं करू नका. तेव्हा आशू हे काय बोलतोय तू, तुझी अवस्था बघ काय झाली, तुझ्यामुळं या सगळ्या गोष्टी झाल्यात, मुहूर्त चुकलाय, तुला किडनॅप केलं आणि बऱ्याच गोष्टी ही त्या बोलताना दिसते. हा आशू या ठिकाणी भडकताना दिसतो, त्याला कळत नाही आता काय बोलू. आज मी तुझं बिलकुल ऐकणार नाही आहे, आज हिला शिक्षा झालीच पाहिजे आणि हिने सगळं केलं मला माहिती आहे, तू भोळा आहेस, हिने काहीतरी तुला पट्टी पडवली आणि तू तिचं ऐकतोय. आणि त्या शिवाला बोलते, काय झालं, तू हिला काय सांगितले, काय बोलून भोळ घातले. आणि पोलिसांना बोलते, तुम्ही पहिले इथं घेऊन जा, माझ्या नजरेसमोरच हे नको आहे. इथे मात्र आशूला काहीच सहन होत नाही. ही आई सरळ बोलत असते आणि स्वतःला मात्र त्याला काहीच बोलता येत नाही, त्याच्यामुळे प्रचंड भरतो. आई बस झालं, मोठ्याने ओरडून सांगतो. तेव्हा ही बोलते, तू मलाच का ओरडतोय, मी तर तुझ्या चांगल्यासाठीच करतोय ना. तेव्हा बस तुला जे काही बोलायचं होतं ना ते बोललं, पण आता काही करून मला बोलू दे, मीच बोलणार आहे. आणि इथे न्यायची आई बोलते, पाच मिनटंच राहिलेत मुहूर्ताला, माझ्या मुलीचं लग्न होणार का नाही? तेव्हा माफ करा, तुमची मी माफी मागतो, पण आता जे काय करणार ना मी माझ्या मनासारखं करणार आहे, मनाव्यतिरिक्त काहीच करणार नाही असं बोलतो. आणि एक मिनटं थांबा असं बोलून तो आतमध्ये या ठिकाणी आपल्याला जाताना दिसतो. आणि तो जाऊन तिथं तुम्हाला पाहायला मिळेल की जे डिवोर्सचे पेपर दोघांचे असतात साईन केले ते घेऊन येतो आणि सगळ्यांना सांगतो हे आता माझे डिवोर्सचे पेपर आहे. तेव्हा सगळ्यांना वाटतं काय होतं आहे आता, याचं नक्की मनात काय. आणि मग तो आशूला या शिवाला सोबत घेतो आणि तिथं सात फेरे घेतात हवन भवन हवनच्या इथे. आणि आशू हा ते घटस्फोटाचे पेपर जे असतात ते पूर्णपणे जाळून टाकतो आणि त्यानंतर या शिवासोबत सात फेरे आपल्याला या ठिकाणी घेताना दिसत आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सगळ्यांना हे सगळं बघून खूप मोठा धक्का बसतो. अडवण्याचा काही प्रयत्न करतात पण नाही, मी सगळं मनापासून केलं. आणि प्रत्येक फेरी घेत असताना तो शिवाची माफी मागत असतो, मी कोणतेही वचन निभावलं नाही. आणि प्रत्येक फेरीला तो एक एक वचन या शिवाला देतो आणि खूप प्रेमाने सगळ्या गोष्टी सांगतो आणि स्वतःच्या भावना प्रेमसुद्धा व्यक्त करतो, प्रपोजसुद्धा या ठिकाणी तो करताना दिसत आहे. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. शेवटी फायनली शिवाचा आशूचा पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला लग्न होताना दिसते. सगळेजण इथे खूप खुश असतात. ते शिवाच्या मात्र संतापलेले असतात, त्यांच्या विरोधात असतात, जे त्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर तोंडावर मात्र या ठिकाणी बारा वाजलेले दिसतात. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू पाहण्यासाठी माय चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. फायनली सगळ्यांच्या नाकावर टिचून हा आशू या शिवाशी लग्न करताना दिसत आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सगळ्यांशी वचन प्रत्येक गोष्टी देत आहे. त्यामुळे फायनली प्रेक्षकांना ज्या गोष्टीची आतुरता होती त्या गोष्टी आता इथे घडताना दिसत आहे. आणि नशिबाने जास्त गोष्टी ताणल्या जात नाही, परंतु दिव्याचा मात्र हा प्रताप या सगळ्यामागे शिवा नसून ही दिव्य आहे आणि बाकीचे आहेत काही जण. हे मात्र आता हा आशू पर्दाफाश करतो की नाही हे आपल्याला येणारा जो महा एपिसोड आहे त्या एपिसोडमध्ये दिसणार आहे. पण प्रेक्षक मात्र खूप असे फायनली शिवा आणि आशू एकत्र आले आहेत. शिवाचे आई वडील कुटुंब सगळे खुश आहे, परंतु ही आशूची आई मात्र या ठिकाणी चिडलेली असते, संतापलेली असते, कारण त्याच्या मुलाच्या जीवाशी ही शिवा खेळलेली असते, तिच्यामुळे सगळ्या संकटं तिच्यावर येत असतात असं तिचा समज असतो. त्याच्यामुळे मालिकेत या ठिकाणी शिवाची खूप चिडचिड या ठिकाणी आशूची आई करत असते आणि ह्या दोघांना एकत्र येऊ नये म्हणून खूप कटकारस्थानं वगैरे या ठिकाणी तुम्ही पाहिलेच असेल. दिव्यासोबत सगळेजण या ठिकाणी करताना दिसत आहे आणि त्याच्यामुळे इतके दिवस यांच्यात खूप मोठा गैरसमज झालेला असतो. आशूच्याही मनात प्रचंड गैरसमज झालेला असतो या शिवाविषयी. आणि फायनली गुंडांनी किडनॅप केल्यानंतर इथे त्या क्षणी तिला कळतं की हे सगळं शिवानी नाही केलं तर यांनीच केलं आहे. आणि भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये तुम्हाला गोष्टी जुन्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या घडलेल्या असतात शिवासोबत, सॉरी या आशूसोबत, ते सगळे तो जुळवून बघतो आणि नंतर त्याला विश्वास पटतो की हे सगळं शिवाने केलंच नाही. त्यामुळे गुंडापासून वाचवून तो डायरेक्ट आपण पाहतोय की मंडपात या ठिकाणी येताना दिवसांनी मंडपात या पोलीस स्टेशनच्या हवालीच या ठिकाणी करा असं ही आशूची आई बोलते आणि प्रचंड या ठिकाणी या आशूला नावं ठेवते, शिव्या देते. परंतु ही शिवा मात्र या ठिकाणी शांत बसते, एकही शब्द बोलत नाही. तिचे आई वडील हे टेन्शनमध्ये येतात, अरे तू काहीतरी बोल, जे काही गोष्टी घडल्यात ते सांग. परंतु यानंतर डिवोर्सचे पेपर जे आहे ते आशू डायरेक्ट आतून आणतो. ह्याच्या लग्नाचा विषय सोडून दे, सगळ्यांच्या समोर नाकावर टिचून तो अग्नीच्या साक्षीने इथे शिवाशी लग्न करताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे आता या ठिकाणी मालिकेत तुम्हाला यापुढे आता ह्याचा हनीमून होतं एक सगळं काही गोष्टी चांगल्या होत आहेत की पुन्हा नवीन कटकारस्थान होऊन ही आशूची आई या शिवाला ॲक्सेप्ट करते की नाही हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. त्याच्यामुळे प्रेक्षकांना येणाऱ्या भागामध्ये नवनवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. ही दिवा वाजते पोलीस स्टेशनच्या हवाली या ठिकाणी करतो आशू की त्याचा पर्दाफाश करण्यात अयशस्वी होतो. या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष आता येणाऱ्या महा एपिसोडमध्ये त्यापुढे येताना दिसत आहेत. परंतु शिवा आणि आशू दोघांची लव्ह स्टोरी आता परत सुरू होणार आहे आणि हे सगळ्या गोष्टी पाहून प्रेक्षक मात्र खूप आनंदात या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. ते खूप खुश आहेत आणि या सगळ्या गोष्टी एन्जॉय करताना दिसत आहेत. आणि मालिकेत याच गोष्टी प्रेक्षकांच्या खूप वाट पाहत असतात आणि फायनली या गोष्टी घडत असल्याने प्रेक्षक खूपच या ठिकाणी खुश आहेत. आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी अजून नवनवीन काय ट्विस्ट येतात दिसत आहे. या दोघांच्या आयुष्यात परत काही वादळ येतात की हे दोघं एकत्र खूप छानपैकी या ठिकाणी संसार करत आहे. नवीन वादळं ट्विस्ट वगैरे येणारच, परंतु हे दोघेही एकत्र या सगळ्या गोष्टींचे सामोरं जाऊन या संकटातून बाहेर पडतील हे नक्की. त्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि जर तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Marathi Malika lover या चॅनलचं माझं नाव आहे. धन्यवाद.